नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. महाराष्ट्र राज्य ग्रामीण ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेमध्ये आज कामबंद आंदोलनामध्ये आज BDO साहेब माहिती देत आहेत.
26 फेब्रुवारीपासून ते आज 29 फेब्रुवारीपर्यंत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा कामबंद आंदोलन बाबत निवेदन प्राप्त झालेलं होतं. आज या ठिकाणी ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी कामबंदसाठी एकत्र जमलेले होते. त्यांच्या ज्या मागण्या आहेत, प्रमुख 6 मागण्या त्यांनी आपल्या निवेदनामध्ये म्हटलेले होते. बहुतांश मागण्या ह्या राज्य शासनाकडून धोरणात्मक निर्णयासंदर्भातल्या आहेत. 5 क्रमांकाची जी मागणी आहे त्याच्याबाबत राहणीमान भत्ता उपलब्ध करून देण्याबाबत, त्या अनुषंगाने सर्व ग्रामपंचायतींना आम्ही पत्र पण पाठवलेलं आहे. वसुलीच्या अनुषंगाने त्यांना राहणीमान भत्ता उपलब्ध करून द्यावं याबाबत सर्व ग्रामसेवकांना सूचना पण यापूर्वी दिलेल्या आहे. जर याच्यामध्ये कुणी ग्रामसेवकांनी वसुली आहे परंतु त्यांना राहणीमान भत्ता देत नसेल तर त्याच्यावर आम्ही निश्चितपणे प्रशासकीय कारवाईसाठी पाठवू. आणि दुसरा, यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या राज्य शासन आणि वरिष्ठ कार्यालयाला आम्ही या पत्राद्वारे यांना जे निवेदन दिलेलं आहे त्या पत्राद्वारे ऑलरेडी पाठवलेलं आहे. तरी सर्व ग्राम पंचायत कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहे. आपण याद्वारे आपल्याला विनंती किंवा आवाहन करतो की आपण आपला जो कामबंद आंदोलनाला आहे तो स्थगित करून पुढील दिशानिर्देशानुसार गव्हर्नमेंटकडून काय प्राप्त होईल त्यानुसार आपण कामकाज करावं आणि आज उद्यापासून आपण सर्वांनी कामकाज करण्यासाठी यावं हे याद्वारे सर्वांना निवेदन करतो.
धन्यवाद sir.
Okay sir, thank you sir.
तर आज संघटना जे कामबंद आंदोलन केलं 26 तारखेपासून तर आज 29 तारखेपर्यंत बऱ्याच संघटनांनी, बऱ्याच पदाधिकाऱ्यांनी आपल्या कामबंद आंदोलन येथे येऊन त्यांनी पाठिंबा दर्शवला. जसे की सरपंच संघटना असो, ग्रामसेवक संघटना असो वा पत्रकार संघटना असो, या सर्वांनी तसेच या सर्वांनी येऊन आपल्याला पाठिंबा दिला. आणि आज आपल्या पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री राठोड सर यांनी येऊन आपल्या सर्व मागण्यावर चर्चा केली आणि त्यामधला जो 5 नंबरचा आपला विषय आहे त्या विषयाबद्दल ते समाधानकारक बोलले आणि संपूर्ण आपले जे विषय आहेत वरिष्ठाकडे पाठवण्याचे त्यांनी आज आपल्याला सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण जे इथं 1 तारखे 26 तारीख ते 29 तारखेपर्यंत सर्व माझे जे ग्रामपंचायत कर्मचारी आहे येथे येऊन शांतीने आपलं आंदोलन यशस्वीरित्या पार पाडले आणि त्या आंदोलनाला पाहून काल जे म्हणजे अधिवेशन झालं त्यामध्ये जे आपला जे एरियसचा विषय होता, एरियसच्या विषयाबद्दल वेतनासाठी शेअर शीर्ष क्रमांक 20531042 नुसार सन 2024-25 करिता मागणी वेतनासाठी 722 कोटी व 19 महिन्याचे एरियस करिता 473 कोटी अशी एकूण 1275 कोटी रुपयाची तरतूद मागणी केली आहे आणि अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर होईल तर महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी ग्रामपंचायत कर्मचारी आपल्या मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठी आपण जे आंदोलन केलेलं आहे आणि ग्रामपंचायत कर्मचारी संपूर्ण विषयासाठी धडपडत आहे याची सर्वांना जाण आहे. आपण विचार करून बघावं की ग्रामपंचायत कर्मचारीच्या मागण्या किती रास्त आहेत आणि अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये ग्रामपंचायत कर्मचारी कसे करत असेल त्याचं त्यालाच माहीत. जसे वेतन 50%, 75%, 100% वसुली व उत्पन्नावर वेतन मिळते तेही 3 ते 4 महिन्यानंतर आणि म्हणजे उशिरा पेमेंट होतं तरी पण ग्रामपंचायत कर्मचारी कसं आपला उदरनिर्वाह चालवतो ते त्यांचं त्यालाच माहीत. या सर्व बाबीचा विचार करून शासनाने आमच्या ज्या रास्त मागण्या आहे त्या मागण्या पूर्ण कराव्यात आणि जे 26 तारखेपासून आजपर्यंत आमचं जे शांततेनं आंदोलन आमचं होतं ते आंदोलन आज 29 तारखेला आम्ही सर्व मिळून स्थगित करत आहोत आणि आमच्या मागण्या मान्य होणारच अशी आम्हाला शासनाकडून शाश्वती मिळाली. त्याबद्दल आम्ही जे आम्हाला पाठिंबा दिला त्या सर्वांचा धन्यवाद. आणि माझे जे कर्मचारी पूर्ण खेड्यापाड्यातून येऊन सतत 4 दिवस जे कामबंद आंदोलनामध्ये सहभाग नोंदवला त्यांचेसुद्धा मी आभार मानतो आणि या सगळ्यांच्या समक्ष जे कामबंद आंदोलन आहे ते आंदोलन आम्ही इथंच थांबवतो आणि उद्यापासून जे आमचे ग्रामपंचायतीचे कामकाज आहे ते नियमितपणे आम्ही कामकाज करायला तयार होतो.
धन्यवाद सर, धन्यवाद.
ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचा, ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचा.
ठीक. बाईले बोला. महाराष्ट्र राज्य कर्मचारी संघटनेचा, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचा, वसंत जाधव साहेबांचा, पाटील साहेबांचा, सुरळकर साहेबांचा, अध्यक्ष सुरळकर साहेबांचा, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी सचिव साहेबांचा, महाराष्ट्र सरचिटणीस पाटील सरांचा, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.